हाय हॅलो नमस्कार. तर हा जो टिळा आहे तो मेकअपचा आणि मी माझ्या घरीच आहे. तर धर्मेश पाजी आपल्याला मेकअप करतायत छान आणि SADHANA KAKATKAR तिकडे काय करताय तुम्ही? हो
ए जरा जरा आंघोळीला पाणी तापवून
काय करताय तुम्ही?
रांगोळी काढ.
दे.
रांगोळी करताय छान. पूजा झालेली आहे यांची, आंघोळ बाकी आमचे डीओपी.
पाणी जरा तापवून कुठेतरी गरम पाणी.
हा डीओपी हो हो देतो देतो. तर ब्लॉग सुरू झालेला आहे आपला आणि ब्लॉग मध्ये मी हे सांगणार आहे की एक नवीन सिरीज आलेली आहे थोडेसे फिल्मी या युट्यूब चॅनलवर लगेच जा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तर तिकडे आपली तू आणि मी ही सिरीज मी सुरू केलेली आहे, ज्यात SADHANA KAKATKAR पहिल्यांदा ऍक्टिंग करणार आहे. ऍक्टिंगची रांगोळी ती काढतेच आहे, पण आता नॉर्मल रांगोळी काढते. तोपर्यंत रांग रांगोळी तू कर, टेन्शन नाही. सो हा आहे मेकिंगचा ब्लॉग. डीओपीला जायचं आंघोळीला, त्यामुळे त्याला सांगतो हो कसं जायचं, गरम पाणी कसं लावायचं. हा एक जागतिक प्रश्न असतो, आपण दुसऱ्याच्या घरी गेल्यावर आपल्याला कधीच गरम पाणी कसं लावायचं हे कळत नसतं. सो तो घर मालकच सांगू शकतो, सांगतो. तर हा ब्लॉग पूर्ण बघा. मजा मस्ती धमाल तर नेहमीप्रमाणे ब्लॉगमध्ये असणार आहे, पण ऍक्टिंग हा प्रकार आम्ही पहिल्यांदा स्वतःच रोल रोलिंग ऍक्शन बोलून करणार आहोत. चा मेन माणूस राहिलेला आहे, जो झुल्यावर बसलेला आहे, जो आमचा कंट्रोलर आहे, जो सगळ्या गोष्टी करतोय, ज्याचं नाव देवा. म्हणजे देव तर पाठीशी आहेच आपल्या, पण
पण सध्या काय आहे, कंट्रोलला कंट्रोल आम्हीच करतोय.
<laughs> काय म्हणता काकतकर, पै असं मेकअप करताय लग्नानंतर पहिल्यांदा, काय म्हणणं आहे तुमचं?
जेवढा नाही केला होता आधी तेवढा लग्नानंतर मेकअपच मेकअप चाललाय माझा.
लग्नाच्या आधी जराही लिपस्टिक पण नाही लावली, लग्नानंतर मेकअपच मेकअप.
मेकअपच मेकअप चाललाय.
आणि ऍक्टिंग बद्दल काय म्हणणं आहे?
काय हसू नका, ठीक आहे.
अभिनय करावा लागतोय जबरदस्तीने,
जबरदस्त.
हसू नका, ठीक आहे.
हसू नका प्लीज.
पहिल्या प्रयत्नांना यश द्या, तुमचं मानून घ्या.
हा, तुमचं मानून घ्या. अगदीच हसू नका.
सो प्रोडक्शनचा नाश्ता जनरली आम्हाला कॉल येतो की बजेट फारच कमी आहे, त्यामुळे त्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करा.
म्हणजे आमचा भरपूर बजेट आहे.
तर आमचं भरपूर बजेट आहे, आम्ही छान एवढे पोहे
जेव्हा खा.
जेवा खा.
ए, तिचा मेकअप डोळ्यात
किती गोड दिसते यार साधना, नेहमी सारखीच.
चला वाजलेले आहेत नऊ पाच.
हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
मोरया मोरया जय.
चला शूटिंगला सुरुवात करूया. साडेनऊचा मुहूर्त गाठलाय आपण. चला Sudeep sir ready?
Dance बघ वेड्या.
All the best, all the best, all the best. आज कडक शूट करायचं आपल्याला. All the best, all the best. So thank you so much सगळ्यांना, कारण तुम्ही इथे सबस्क्रायबर्स आहात. सो माझी डेअरिंग वाढली, म्हटलं अजून एक नवीन चॅनल सुरू करूया ज्याच्यात कंटेंट देऊया ब्लॉगिंगसोबत. आणि इथे सुद्धा असं एक छान डेली सोप वीकली एपिसोड्स आणण्याचा माझा प्रयत्न आहे. सो अशा प्रकारे आम्ही शूट केले, तर तुम्ही बघा थोडेसे फिल्मी या चॅनलवर जाऊन, यूट्यूबवरच आहे, सर्च करताना थोडेसे फिल्मी सर्च करा.
अक्षय सरांचं त्यांना टेन्शन नाही, त्यांना खिचडीचं टेन्शन आहे.
खिचडी कशी बनणार आहे, खिचडी कशी खायला मिळणार आहे याचं टेन्शन आहे. इथे शूटिंग महत्वाचं नाही, पहिला दिवस आहे आमच्या शूटिंगचा, कसं होणार एपिसोड याची काळजी नाहीये, पण खायला कसं मिळेल या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग. खाली जाऊन भाज्या घेऊन आलाय,
ते तुझ्या बाई पहिली
पहिली नाही सतत.
काय मागवलंयस? एवढा खचकन जो काय पडला त्याचा चेहरा. काय मागवलंयस यावर्षी?
काय मागवलेस म्हणून ती म्हणाली डिस्पोजेबल डिश मागवले. त्याच्यानंतर तो पडला चेहरा, त्याला वाटलं काहीतरी.
चेहराच पडला त्याचा.
या डान्स करताना घे ना. नाही करत आहे काय? करणार, सगळं करणार.
आता अक्षय सारखा अक्षय समोर कॅमेरा सुद्धा नाचणार, तो कसा ते आता बघा.
भूत आला अंगात.
वा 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 वा, बघा बघा बघा.
मला डान्स दाखव ना, मगजचा डान्स.
कुठला डान्स तुझा ना?
हा या डान्सला काय नाव आहे? मला वाटलं शेकी, तुझी चाल शेकी शेकी. ओ चलो roll, rolling and action ready.
लोक
माझं आत्ताच लग्न झालंय म्हणजे घरी काम नसेल, साफसफाईची जबाबदारी माझीच आहे, कारण हे घर माझंच घर, माझं राहणं आहे आणि माझंच असेल, त्यामुळे साफसफाई मला जशी हवी असेल तशीच होईल.
हा हा एकदम भारी वाला.
सायले,
आदित्य,
सायले इकडे ये,
तू इकडे ये.
सायली इकडे म्हटलं ना,
येशील,
येतोयस.
येतोयस.
तर
सो खरं तर प्रेशर होतं मला सुद्धा ऍक्टिंग करताना, कारण डिरेक्ट पहिल्यांदा करत होतो, एडिट पहिल्यांदा करत होतो, त्यामुळे ऍक्टिंग कशी होते हे सांगणार कोणी नाही आहेत, पण आता सांगणार तुम्ही आहात, त्यामुळे पूर्ण एपिसोड बघा थोडेसे फिल्मी या चॅनलवर. तुम्हाला काय वाटलं, माझं नुकतंच लग्न झालंय म्हणजे काम नसणार? घराची पूर्ण साफसफाई मी करणार आहे, कारण घर माझं होतं, आहे आणि कायम राहणार. त्यामुळे मला जशी साफसफाई हवी ना. सो हा होता कॅमेराचा आउटपुट आणि जो एडिटमध्ये तुम्हाला दिसणार आहे पुन्हा एकदा थोडेसे फिल्मी या यूट्यूब चॅनलवर, त्यासाठी तुम्हाला जावं लागेल. तर अशा प्रकारे आम्ही हे शूट केलं आणि मजा मस्ती करत मी तिला बघायला गेलो, पण हे तुम्हाला इथे दिसणार नाही आहे पूर्ण सीन, कारण तिकडे जावं लागेल. तिकडे म्हणजे आपल्या दुसऱ्या घरी थोडेसे फिल्मी या यूट्यूब चॅनलवर.
ते उचललं असं आणि असं निघालंस ना ते जास्त चांगलं होतं.
ते चांगलं.
परत परत एक
तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर लगेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि टॅप करा, त्यावर लगेच तुम्हाला लिंक मिळेल.
कुठलंही कपाट येणार नाहीये. हे आहे ना आपलं कपाट.
हे आपलं कपाट
त्याच्यात पितो मी शंभर टक्के.
अरे त्याला पिऊ दे.
थोडं थोडंसं पिणार
आईने पन्ह बनवलंय सगळ्यांसाठी, बिचारी पोरं कष्ट करतायत.
पिणार.
सो कष्टाची पण, कष्टाची पण, वा वा देवा वा.
कष्टाची फळं पण असं शिकलो तिथं.
पण तुला आवडलं की नाही? पण हे पण आवडलं की नाही?
बघतो, ट्राय करतो आता.
हे पण, हा हे पण आवडलं ना?
हे पण ना, हे आवडलंय.
माय गॉड, तर हिरोईन रेडी होते शॉर्ट साठी.
फंटास्टिक.
कसं वाटतंय हिरोईन तुला?
हिरोईन नाही वाटत आहे, बाकी सगळं वाटतंय छान. हिरोला कसं वाटतंय?
मला हिरोईनला बघून ही पण रोईन असं वाटत.
उगाच विचारलं मी, माझं चुकलं. सायली ना, सायली तुझंच घर आहे काय, बाकी नाही.
हा सायली तुझंच घर आहे, तुला कधी दुसऱ्याच्या घरी आलीस असं वाटणार नाही. तू कधी दुसऱ्या घरी आलीस असं वाटणार नाही.
सायली तुझं, सायली तुझंच घर आहे, तुला कधीच दुसऱ्यांच्या घरी आलीस असं वाटणार नाही.
दुसऱ्या घरी, दुसऱ्यांच्या घरी
ओके, तुला कधीच दुसऱ्या घरी आलीस असं वाटणार नाही. आणि आता
बस देतो. नाईस, साधना छान करतेस.
रोल डीओपी साहेब रोल.
चलो.
बघितलं का?
Professional versus local.
बघितलं का?
ते मगाशी काय बोललीस?
कळलं का डीओपी?
आत हा आत्माचं काय बोललीस तू साधना? आत्माचं
माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर. हस ना, तुझ्या जोकला हसते मी.
असावं लागेल बाबा. फुकट कामगार संघटनाचे अध्यक्ष आहेत त्या.
जमलंच नाहीये मला. काहीही सामान द्यायचं बंदच होत नाहीये.
काय मुली तुझी चैन?
ऐक ना,
थांब थांब थांब.
चेन आणि हात फक्त कॉम्पॅक्ट. माझ्या मते इकडनं घे रे, इकडनं घे.
तिकडे आहे का? राहू दे, लॉक नाही केलं.
केवढूच आहे सुदीप?
संपलं मी. मला मेडिकल मध्ये जायचंय. हा सोडत नाही मला बाहेर.
हा नाही सोडणार. मौत मौत आई तो भी चलेगा, लेकिन छोडूंगा नहीं.
बघ सुदीप, एवढा लांबून.
चलो. हा क्रिकेटर होता होता चुकून डीओपी झालाय. हा लोकल डीओपी तर आहेच, पण हे असे उद्योग कोण कोण कसं काय चालेल रे तुझं?
अरे अरे ठीक आहे, चालेल.
जाऊ दे.
शॉर्ट देखो शॉर्ट.
दोन दे, मी घेतले तुझ्या हातातनं.
अरे काय झालंय, काय झालंय?
सगळ्यांना मी देते पण वगैरे. हा पित नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण हा मला विचारत पण नाहीये रे.
हा
अरे मेरी माँ, मेरे से गलती हो गई, मेरे को माफ करो.
तेवढ्यात झोपून घेतलं ना तू सुदीप.
फक्त ऍक्टिंग करतो, फक्त ऍक्टिंग.
फक्त फक्त
हे असे असे तुकडे दिले मला.
एवढं खातोय.
का राग काढतोयस रे?
मेरी माँ, हमारी माँ हमसे क्रोधित हो गई है.
अरे वा,
रो हिंदी हिंदी हिंदी. आता मराठीत बोल.
आमच्या आई आमच्या रागवले.
नाही, क्रोधितच्या लेवलचा शब्द पाहिजे, शोध आता.
आता जरा काहीतरी
क्रोधितच्या लेवलचा शब्द.
स्टार्ट.
आम्हाला आम्हाला शेवटचा सीन करायचा म्हणून आम्ही खूप आतुरतेने चातकाप्रमाणे पावसाची वाट बघतोय, पण पाऊस येतो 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 तोपर्यंत आम्ही रेडी होतो, तोपर्यंत पाऊस गेलेला असतो. आता पाऊस तो तिकडे गेलाय. आता खऱ्या अर्थाने मला म्हणावं असं वाटतंय की ये रे रे पावसा तुला देतो पैसा नाही, आमचा पैसा चालला वाया. त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचतो. डीओपी अथक मेहनत प्रयत्न करून, अथक मेहनत करून तर
आता दिसतच नाही.
बाबा माझा तो काहीच नाही.
सुदीपचा पावसासारखं झालंय, बिचारा दिसतच नाहीये. आता दिसला.
दिसलं का?
चला काय करूया?
आता काय करतोयस अक्षय?
नाही खालनं
चेक करतोय फ्रेम कशी आहे बघू जरा.
नक्की काय रोल आहे तुझा?
नक्की रोल कळला की मी सांगेन तुम्हाला.
तोपर्यंत रोल करतोस?
तोपर्यंत रोल करतो काहीतरी. हे एरर आला रे.
धर्मेश, तू काय करतोयस?
तो येतो येतो.
मी सध्या आता कॅमेरा दादांना हेल्प करतोय, स्किन टेप आणि गेटवे वगैरे लाईट लावायची प्रोसेस
हा, आणि तू मार्कवर उभा आहेस ऍक्टरच्या.
हा एवढा राहणार आहे का?
आणि मी ब्लॉकिंगसाठी उभा आहे की मार्क बघतोय की मार्क कसा आहे कसा नाही, ब्लॉक फ्रेम कशी येणार आहे.
पुढे पुढे अजून थोडा थोडासा पुढे आहेस ना इकडे. चालेल ना एवढा?
चालेल,
ते अजून कॉम्पॅक्ट करू.
सरांचा फोन आला,
कॉम्पॅक्ट पाहिजे.
मी कुठे घेतो अजून?
सरांचा फोन आला.
सर बिझी असतात खूप. सरांचं लग्न ठरले.
आणि आमचे डीओपी सर हमेशाच बिझी असतात,
हॅलो. हा मम्मी.
तेच कंटिन्यू फोनवर.
ओ,
हो
आता आता आईचा फोन आला, नाहीतर वहिनींचा फोन जास्त असतो.
नाही तर वेगळं असतो.
होय होय चालेल.
हो, वहिनींचा फोन.
बहिणींचा
चालत ना मॅडम
वहिनींचा.
बहिणींचा
मॅडम.
देवा तू उभा राहा
काय धर्मेश यार, मार्कवर उभं पण नाही राहता आलं.
पुढे पुढे ये.
ठीक आहे. होय होय नाही.
आपल्याला फोकसची लाईटीची गरज आहे.
अजून थोडासा कलरचा फरक आहे ना थोडासा.
होय होय चालेल. हो हो ठीक आहे. अरे लोकल असलं तरी काय झालं, डीओपी आहे मी. मग काय,
लोकल लेते, लोकल लेते,
कसं कसं
चलो कर लेते चलो. ए चल ए छोटू.
आ कल लेते.
निकल.
स्वतःच्या घरात पसारा करणं हे फार अवघड असतं.
मजा येते मजा, कारण मला अक्षय म्हणाला की नंतर तो आवरेल.
तुला ही लाईट पाहिजे असतो.
हा लाव एक मिनिट.
काय होतंय साधना,
एका वाक्याला काही कारण नसताना मला कंटिन्यू हसायला येतं, याचं कारण मला माहित नाही.
यांची अवस्था बघ.
स्पॉइलर नाही, तो बॉयलर झालाय.
प्रेशर आलाय मला आता, प्रेशर.
परत परत करूया.
का हसतोय सुदीप तू? सुदीप का हसतोयस?
हा जो काय चाललाय ना dash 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 dash, तर रिकाम्या जागेत तुम्ही काही टाका, त्याच्यात त्याच्यात जास्त.
हा हा काय केलं पण असं डॅश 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 हिने?
अरे त्याला इकडचे लाईट लावायचे होते, मी कॉन्फिडेंटली सांगितलं तिकडे बटन आहे. मग तिकडचे साधारण पंधरा बटन त्याने दाबून बघितली, तिकडे नाही निघालं, ते इकडे निघालं.
कळलं तुला?
देवा हो देवा,
अजूनही पूर्णता घरची झाली नाहीये.
देव असून सुद्धा त्याला लक्षात नाही आलं ते.
तिने सांगितलं मला, त्यांनी म्हटलं दाबली दाबली, सगळी दाबून बघितली, काहीच नाही.
हे बघ, देवाने सुद्धा स्त्रियांवर विश्वास ठेवून चुकलेले आहेत थोडेसे ते.
देव चुकले.
वादग्रस्त मुद्द्यांमध्ये हात घालणे बंद कर.
लाईट लाव, लाईट
अगं मी या देवाबद्दल बोलतोय, हा देव एवढा प्रकाश काय ग, एवढा.
त्यावर ते सुचलेले म्हणजे
देव अवतरले. वा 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 वा. बाय the way, ह्या माणसाचं नाव देव देवा आहे, त्यामुळे आम्ही याला देव म्हणतो. तो वेगळा.
<laughs> तो तिकडे आहे तो वेगळा, तिकडे आहे तो वेगळा.
सो आजच्या दिवसाच्या या एपिसोडचा हा शेवटचा सीन.
आणि साऊथ इंडियन सुदीप दादा
अण्णा,
आणि आणि
अण्णा स्पेशल,
नसते
आणि कोरियन काकी,
आपल्याकडे पण
ऍक्च्युली मावशी स्पेशल, अण्णाच मावशी स्पेशल.
मावशी स्पेशल. आणि हे रमलेले आहेत
<laughs> तयारीमध्ये.
तयारीमध्ये. हे दालवड्याची तयारी चालू आहे.
We have new blogger in the town. Meet Dharmesh.
हे तू रेकॉर्ड करतोयस बालका, कशासाठी? काय साध्य करणार आहेस तू हे रेकॉर्ड करून?
तुझ्या आईला कळावं की तुला हे माहिती असून सुद्धा तू नाही केलं.
नाही ते तुझ्या मम्मीला सांगेल ना मी की की तुला वाजवायचं होतं, त्यांनी वाजवून नाही दिलं, त्यांनी कॅमेरा दिला.
आयुष्याने मला असं काही वाजवलं.
बाप रे, डीप.
वा वा वा, एकदम खोलवर मेंदूवडे.
त्याला घ्या, त्याच्याशिवाय व्ह्यूज नाही मिळणार आहेत, त्याला घ्या.
ते मेहनत करतात.
आपल्याला कोण नाही बघणार, आपल्याला कोण नाही बघणार आहे.
अच्छा, आणि इथे मेहनत चालू आहे.
आफ्टर पॅकअप, आता पॅकअप झालेलं आहे आणि तुम्ही बघितलं तसं आता छान भजी बिजी बनते आणि ते माझ्या डोक्याची भजी झाली की हा आकडा काय लागत. तर मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा मेकिंगचा ब्लॉग तुम्हाला धमाल आवडला असेल, पण त्यापेक्षा धमाल आमचं आमची म्हणजे आपली नवीन सिरियल आहे, जी पुन्हा एकदा सांगतो की थोडेसे फिल्मी या नवीन यूट्यूब चॅनलवर आहे. सो जा तिकडे, सबस्क्राईब करा, ती सुद्धा बघा. जसं मेकिंग पाहिलं किंवा ते पाहून जर मेकिंग पाहिलं असेल तर तुम्हाला तेही आवडलं असेल. असंच प्रेम करत राहा आमच्यावर, कारण तुम्हाला तर माहिती आहे I love you, मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे. सो सगळी मेहनत केल्यानंतर हे जे श्रमपरिहाराचा हा कार्यक्रम होता हा शूटिंगपेक्षा जास्त होता.
ते त्यांना करायला लावलं आणि आपण खातो.
डाळवडे
काय काय?
त्यांना आम्ही आमच्या घरी बोलवलं, तेच त्यांच्याकडनं ते घेऊन आलेत पीठ मूग डाळ भजीचं, आणि आता तेच बनवतात आणि आम्हीच खातोय.
मी खात नव्हतो तर तो मला म्हणाला खावं लागेल, म्हणून मी हे खातोय आणि अतिशय सुंदर बनवले, अप्रतिम.
त्यांना बहुतेक माझ्या कुकिंगवरती खूप विश्वास असल्यामुळे त्यांनी त्यांचं बनवायला घेतलं. बस झालं ना.